संगमनेर तालुक्याचा माझी वसुंधरा अभियानात डंका, ग्रामपंचायतींना 4 कोटींची बक्षिसे, राज्यात विक्रम. राज्य शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाच्या वतीने राबवण्यात आलेल्या माझी वसुंधरा अभियान 4.0 अंतर्गत उच्चतम कामगिरी करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला आहे. बक्षिसांमध्ये संगमनेर तालुक्यातील 10 ग्रामपंचायतींनी 4 कोटी रुपयाचे बक्षीस प्राप्त करत राज्यात विक्रम प्रस्थापित केला आहे. एकाच तालुक्याला मिळालेली ही सर्वाधिक बक्षीस संख्या मानली जात आहे. राज्य सरकारच्या वतीने पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या निसर्गाशी संबंधित पंचतत्वावर आधारित माझी वसुंधरा अभियान 4.0 हे दिनांक 1 एप्रिल 2023 ते 31 मे 2024 या कालावधीकरिता राबवण्यात आले होते. या अभियानात राज्यातील 414 नागरिक स्थानिक संस्था आणि 22,218 ग्रामपंचायती अशा एकूण 22,632 संस्थांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये तीन गटात संस्थांचे डेस्कटॉप व फील्ड मूल्यमापन करण्यात आले. अमृत गटासाठी 11,600 गुण, नगर परिषदा व नगरपंचायतींसाठी 11,400 व ग्रामपंचायत गटासाठी 11,600 गुणांचे मूल्यमापन करण्यात आले. त्रयस्थ यंत्रणेमार्फत मूल्यांकन करण्यात आल्यानंतर शासनाने बक्षिसे जाहीर केली आहेत. 10,000पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या गटात घुलेवाडी ग्रामपंचायतीने राज्यस्तरावर द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे. त्यासाठी ग्रामपंचायतीला 1.5 कोटी रुपयांचं बक्षीस प्राप्त होणार आहे. भूमी थीमटिक मध्ये घुलेवाडी ग्रामपंचायतीलाच राज्यस्तरीय प्रथम क्रमांक मिळवत 75 लाखांचे बक्षीस प्राप्त केले आहे. नाशिक विभाग स्तरावरील गुंजाळवाडी ग्रामपंचायतीला 10वा गुणानुक्रम प्राप्त झाला आहे. त्याकरिता 15 लाखांचे बक्षीस प्राप्त होणार आहे. 5 ते 10 हजार लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीत विभाग स्तरावर धांदरफळ बुद्रुक ग्रामपंचायतीने गुणानुक्रमांक 15 मिळवत 15 लाख रुपयांचं बक्षीस प्राप्त केलं आहे. 2,500 ते 5,000 लोकसंख्येच्या ग्रामपंचायतीत राज्यस्तर उत्तेजनार्थ पारितोषिक खांडगाव ग्रामपंचायतीस जाहीर झाले असून त्याकरिता 15 लाख रुपयांचं बक्षीस मिळणार आहे. नाशिक विभागात पेमगिरी व चिंचोली गुरव ग्रामपंचायतींना 15 लाखांची बक्षिसे जाहीर झाली आहेत. 1,500 ते 2.5 लोकसंख्येच्या ग्रामपंचायतीमध्ये लोहारे ग्रामपंचायतीने विभाग स्तरावर क्रमांक प्राप्त करत 15 लाखांची बक्षिसे प्राप्त केली आहे. तर 1,500 पेक्षा कमी लोकसंख्येच्या ग्रामपंचायतीमध्ये विभाग स्तरावर चार चौरकोठे ग्रामपंचायतीने क्रमांक प्राप्त करत 15 लाखाचे बक्षीस मिळवले आहे. तिगाव ग्रामपंचायतीने राज्यस्तरावरील 50 लाख रुपयांचे तिसरे बक्षीस प्राप्त केले आहे. सर्वोत्तम कामगिरी करणारी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यात अहमदनगर जिल्ह्याने द्वितीय स्थान प्राप्त केले आहे. तर नगर परिषदेचा विचार करता संगमनेर नगरपालिकेला राज्यस्तरावर उत्तेजनार्थ बक्षीस मिळाले आहे. विभाग स्तरावर नाशिक विभागात जळगाव जिल्हा परिषदेने सर्वोत्तम कामगिरी केली आहे.
तर हे सांघिक यश नागणे. राज्यात संगमनेर जिल्ह्यातील 10 ग्रामपंचायतींनी विविध स्तरावर क्रमांक प्राप्त करत सुमारे 4 कोटी रुपयांची बक्षिसे प्राप्त केली आहे. वसुंधरेच्या संवर्धनामध्ये आपला वाटा तालुक्यातील ग्रामपंचायतीने उचललेला असून पर्यावरणपूरक काम करण्याची चळवळ तालुक्यात तयार झाली आहे. हे यश ग्रामपंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी, स्थानिक पातळीवर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक व पंचायत समितीचे कृषी अधिकारी वाळीबा उघडे यांच्या योगदानातून प्राप्त झाले आहे. हे यश सांघिक स्वरूपाचे आहे. यासाठी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांचे मार्गदर्शन लाभले. यापुढेही राज्यस्तरावरील विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन अधिकाधिक चांगले बक्षीस मिळवण्यासाठी प्रयत्न करत राहू. सर्वाधिक बक्षिसे मिळाल्याने आमचा आनंद द्विगुणित झाला आहे, असे अनिल नागणे, प्रशासक तथा गटविकास अधिकारी, संगमनेर यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.